CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
सदर गुन्ह्याची बातमी पोलीस ठाण्यास कळताच घटनास्थळी पोलीस ठाण्याकडील अधिकारी आणि अंमलदार रवाना होऊन तात्काळ जखमी सिव्हिल हॉस्पिटल सांगली येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. यातील आरोपी जखमी अवस्थेत असताना आरोपीबाबत कोणतीही माहिती मिळत नव्हती, त्यामुळे तपासात अडचणी निर्माण झाल्या. गुन्ह्याचे गंभीर स्वरूप पाहता तात्काळ सदर गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा अतिकार्यभार यांनी दिल्या होत्या. सूचनेप्रमाणे माननीय पोलीस निरीक्षक सूरज बिजली, संजयनगर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील अंमलदार सदर गुन्ह्याचा तपास करत होते. आरोपींनी कोणताही पुरावा मागे ठेवला नव्हता. जखमी बेशुद्ध अवस्थेत असल्याने तपासात अडचणी निर्माण झाल्या होत्या. घटनास्थळी आजूबाजूचे परिसरातील CCTV footage तपासण्यात आले, परंतु स्पष्ट आणि उपयुक्त असे फुटेज मिळून आले नाहीत. सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी आणि गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल 79 विनोद साळुंखे, पोलीस कॉन्स्टेबल 1651 सुशांत लोंढे यांनी कौशल्यपणाला लावून गोपनीय बातमीदारामार्फत वरील आरोपीने सदरचा गुन्हा केल्याची माहिती प्राप्त करून घेतली आणि आरोपी खिराडकर पेट्रोल पंपासमोर असल्याने झुडपात येऊन लपून थांबल्याची बातमी मिळाली होती आणि या बातमीप्रमाणे तात्काळ त्या ठिकाणी रवाना होऊन सापळा रचून त्यांना पळून जाण्याची संधी न देता गुन्हा दाखल झाल्यापासून 24 तासाच्या आत सदर आरोपीस ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता यातील जखमी हा आरोपीच्या मित्राच्या घरात वाकून बघत असताना आरोपींनी त्यास काय बघत आहे असं विचारलं असता त्याने शिवीगाळ करून हाताने मारहाण करू लागल्याने आरोपीने रागाने त्यांच्याकडील कोयत्याने त्याच्या डोक्यात मारून त्याचा खुनाचा प्रयत्न करण्याचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले हत्यार सविस्तर पंचनाम्याने जप्त करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी हे करत आहेत.